मोदी कितीही वल्गना करत असला, मी चारशे जिंकणार आहे, पण अंदर की बात सांगतो, पूर्णपणे कोसळलाय अशी परिस्थिती आहे. तो घाबरलेला आहे. त्याच्यापेक्षा अमित शहा घाबरलेला आहे. त्याला असं वाटतंय की पोरबंदरच्या बंदरामध्ये, जुनागडच्या बंदरामध्ये एकोणीस हजार कोटीचा नार्कोटिक्सचा ड्रग जो सापडला की ज्याचा मालक एक अफगाण दाखवला की जो फाटका आहे, आपली सत्ता गेली आणि उद्याची चौकशी झाली, आपण चौकशी केली नाही म्हणून जेलमध्ये जाऊ शकतो, याच्याने आता ते लट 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 कापायला लागले, तशी परिस्थिती आहे.